अकोला जिल्ह्यातील बोरगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या वनी रंभापूर येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील रोजंदार मजुरांसह प्रकल्पग्रस्त मजुरांनी आज रस्ता रोको आंदोलन केले आहे. हा रस्ता रोको अकोला जिल्ह्यातून जाणारा नागपूर अकोला राष्ट्रीय महामार्गावरील वनी रंभापूर येथे करण्यात आलेला आहे. विविध मागण्यांसाठी अन्नत्याग उपोषणानंतर आता या कृषी विद्यापीठातील रोजंदार मजुरांनी थेट रस्ता रोको आंदोलन केले आहे. यापूर्वी मजुरांनी विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलन केले होते, परंतु कुलगुरू यांच्यासोबत झालेल्या चर्चेनंतर आंदोलन मागे घेण्यात आले. मात्र कित्येक दिवस उलटूनही कोणताही निर्णय न झाल्यामुळे अखेर मजुरांनी दुपारी एकच्या सुमारास रस्ता रोको आंदोलन आणि या आंदोलनात अनेक महिला मजूरही सहभागी झाल्या होत्या. रवी राठी यांच्या नेतृत्वाखाली हा रस्ता रोको आंदोलन करण्यात आला. दोन ते तीन तास दोन्ही बाजूंनी वाहतूक ठप्प झाल्यामुळे आंदोलनकर्त्यांच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय त्या आंदोलकांकडून मागे हटणार नव्हते. अखेर पोलिसांनी पोलीस बळाचा वापर केला आणि त्यामुळे आंदोलन चिघळले.
आणि धनंजय मुंडे साहेब आला होता, आला होता. आम्ही मुंबईला जाणार, मुंबईला त्यांनी दिला होता, पहिली कॅबिनेटमध्ये मागणी करतो, पण पहिली कॅबिनेट मिटिंग झाली, आतापर्यंत काही झालेला नाही आहे. आणि लगेच चार पाच दिवसा आठ दिवसात आपले आचारसंहिता लागू होणार आहे. तर आमचे मजुरांची मजुरी एकशे ऐंशी रुपयापेक्षा वाढ पाहिजे, बारा महिने का पाहिजे, हेच मागणी केली होती आम्ही. आणि जे प्रकल्पग्रस्त लोक आहेत त्यांना नोकरी भेटली पाहिजे, कारण काय त्यांची स- ज- त्यांची त्यांची जमीन गेलेली आहे, त्यांची पूर्ण संपत्ती गेलेली आहे. आता ते म्हणजे हजारो रुपयामध्ये जमीन जे गेलेली आहे आता कोटी रुपये उदी झालेली आहे. आणि याच्यावर त्यांना काही नोकऱ्या काही भेटली नाही, काही त्यांना हे भेटलेलं नाही आहे. तर ते हिशोबानं आम्ही मागणी केली होती, आतापर्यंत त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा सरकारने तोडगा काढला नाही आहे. आता आम्ही करो या मरोवाली स्थितीमध्ये काय करणार आम्ही, सांगा ना तुम्ही. एकशे ऐंशी रुपयामध्ये काय होते आणि एकशे एकोणऐंशी दिवसच काम देतात, हे काय कुठपर्यंत चालू राहणार आहे? हे सरकार काय झोपलेली आहे का? यांना माहीत नाही पडत का? हे सरकारने विषय केला पाहिजे ना की बा एकशे ऐंशी मध्ये काय होते ते काय मंत्र्याला समजत नाही का? मुख्यमंत्र्याला समजत नाही का? लक्ष द्या त्याच्यावर. आमची मजूर युनियन आहे, आता हे कमी मजूर आहे पण पूर्ण महाराष्ट्राचे मजूर उभे राहणार आहे. एकशे ऐंशी रुपये मजुरीत काहीच होत नाही. तर कृपया विनंती आम्हाला मुख्यमंत्री साहेबांची विनंती, तुम्ही याच्यावर विशेष द्या. आमची मजुराची मागणी आहे तर आम्ही एका सुटणार नाही, जे काही ते पाहू.